मिरजेत महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाने राष्ट्रवादी अजित पवार पक्षाविरोधात बंडाचा झेंडा हाती घेतलेला आहे. स्थानिक नेत्यांकडून सन्मान मिळत नसल्यामुळे स्वतंत्र निर्णय घेणार महेंद्र गाडे. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाची आज दोन हजार सव्वीसची महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने मिरज येथे बैठक संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या नेत्यांच्याकडून सन्मानाची वागणूक मिळत नसल्याने बंडाचा झेंडा हाती घेण्याचा निर्णय एकमताने ठराव मंजूर करण्यात आला. गेल्या लोकसभा विधानसभेला महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सर्वेसर्वा संजयभाई सोनवणे यांनी अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीची युती केली आणि ते आजही कायम आहे. परंतु स्थानिक राष्ट्रवादीच्या नेत्यांनी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाला विश्वासात घेतले जात नसल्यामुळे प्रभाग क्रमांक तीन, चार, पाच, सहा, सात आणि वीसमध्ये या महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाची मोठी ताकद आहे. कोणताही पक्ष आम्हाला सन्मानपूर्वक विश्वासात घेईल त्यांना आम्ही आमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे यांच्या आदेशानुसार निवडणुकीत मदत करणार आणि उमेदवारांना निवडून आणण्यासाठी ताकद लावणार, असा इशारा पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख युसुफ शेख यांनी यावेळी दिला आहे. यावेळी मेजर कुमार कांबळे, पक्षाचे शहर अध्यक्ष गणेश कांबळे, बकश बेपारी, अरविंद कांबळे, बबन हलगुरे, स्वप्नील दंडेनवर, अजय बाबर, शाबुद्दीन शेख, लियाकत जमादार, जयसिंग साळुंखे, प्रकाश कांबळे, दिलावर बुजुर्ग, गौतम कांबळे, सुभाष दबडे, सागर खाडे, सुरेश कांबळे आदी कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज मिरज येथे महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला की आज दोन हजार सव्वीस महापालिका निवडणूक लढणार नाही, परंतु गेल्या विधानसभा आणि लोकसभेला आमचे राष्ट्रीय नेते संजयभाई सोनवणे अजितदादा गटाची युती होती, ते आज या बाबतीत आहे, परंतु स्थानिक नेते आम्हाला विश्वासात घेत नाही, म्हणून आम्ही आमची ताकद सात, वीस, तीन आणि पाच, सहा आणि चार या वार्डात आहे. परंतु आम्हाला जे पक्ष, कुठलाही पक्ष आम्हाला जे विश्वासात घेईल त्यांना महेंद्र गाडे जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आम्ही मदत करणार आणि निवडून आणणार.